तर एक मोठी बातमी समोर येते. धनंजय मुंडेंनी छगन भुजबळ यांची भेट घेतलेली आहे. सध्या धनंजय मुंडे यांच्यावर सर्व स्तरातून टीका होतीये. धनंजय मुंडेंना डावलून भुजबळांना स्थान देण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. या पार्श्वभूमीवर ही भेट होतीये. देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्यावर सुरेश धस यांनी अनेक आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुद्धा होतीये. मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होते. त्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण,
जगदीश, या भेटीला एक महत्व प्राप्त झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण गेल्या काही दिवसांपासून मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने भुजबळ नाराज आहेत आणि त्याच पद्धतीने बीडचं प्रकरण आहे, त्या बीडच्या प्रकरणामुळे धनंजय मुंडे हे चर्चेमध्ये आलेले होते. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते आणि त्याच सगळ्या अनुषंगाने भुजबळांनी मात्र धनंजय मुंडे यांच्या पाठीशी असण्याचं एक वक्तव्य केलेलं होतं. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत जे आहे धनंजय मुंडे यांनी का राजीनामा द्यावा अशा पद्धतीने एक प्रश्न जे आहे ते भुजबळ यांनी जे उपस्थित केलेला होता आणि त्याच पद्धतीने धनंजय मुंडे यांचा राजीनामा देऊन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात यावं अशाही पद्धतीच्या काही चर्चा होत्या. या सगळ्या अनुषंगाने ही भेट अत्यंत महत्वाची मानली जाते आहे. पण या सगळ्या भेटीमागे फक्त मी अन्न नागरी पुरवठा मंत्री जे आधी हे खातं भुजबळांकडे होता त्या संदर्भात माहिती घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी भेट घेतल्याची धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिली असली तरी या भेटीमागे अनेक कारण आहेत आणि त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय चर्चा झालेली आहे.
नक्कीच किरण, तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबवतोय, पुन्हा आपण बोलूच.